हॅलो, नमस्कार एव्हरीवन. आणि अ, आता क्लास चालू झालेला आहे पहा. तर अ, प्रेक्षा आहे फोर्थ स्टँडर्डमध्ये. तिला म हिंदी म सॉरी मराठीचे Dictation words दिलेले आहेत. तर आता हे words तिला लर्न करायला तर द्यायचेच आहेत, पण बिफोर that ते words कसे त्यांच्याकडून रीडिंग करून घ्यायचे, म्हणजे ईच अँड एव्हरी words जे प्रनाऊन्सिएशन आहे ते परफेक्टली त्यांना जर आपण रीड करून घेतलं तर मग मुलं जेव्हा ते लिहितात किंवा मग ते स्वतः रीड करतात किंवा डिक्टेशनमध्ये ती लोकं लिहितात, त्यावेळेला ते जे आपण लिस्निंग स्किल असते त्यांची, त्याच्या अकॉर्डिंग ते बरोबर ऐकून मग लिहितात. त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी मुलांना जे Dictation words दिलेले आहेत ना, ते थ्री टू फोर टाइम्स मुलांकडून रीड करून घ्यायचं आहे, म्हणजे रिपीट करून घ्यायचं. टीचरने आधी स्वतः रीड करायचं किंवा ॲज अ पॅरेंट्स तुम्ही जर घरी घेत असाल तर तुम्ही ते रीड करून घ्या. Then after तुम्ही त्यांना व्यवस्थित ते तसं पुन्हा लिहायला द्या आणि लिहितानासुद्धा ईच वर्ड हा जो आहे लाऊडली रीडिंग करूनच लिहायला सांगा. तर चला मी तुम्हाला दाखवते कोणकोणते words दिलेले आहेत. चला, तर इथे पाहू शकता टॉपिक दिलेला आहे मराठी Dictation words आहेत. तर किती words दिले total? Twenty words are there. आता हे ट्वेंटी words कसे करायचे, तर मराठीमध्ये आहेत म्हणून आपण पूर्ण मुलांना दाखवायचं की वर्ड कसा दिलेला आहे आणि कसं त्याचं प्रनाऊन्सिएशन आहे. फर्स्ट आहे गुंता, गुंता, भित्रा, भित्रा, तेजस, तेजस, पोषक घटक, पोषक घटक, सुहास, सुहास, चित्रकथा, चित्रकथा, बातमी, बातमी, झोपडीत, झोपडीत, लाकूड, लाकूड.
गुंता, गुंता, भित्रा, भित्रा, तेजस, तेजस, पोषक घटक, पोषक घटक, सुहास, सुहास, चित्रकथा, चित्रकथा, बातमी, बातमी, झोपडी, झोपडी, लाकूड, लाकूड,
आता इथे पाहू शकता उकार जो आहे तो इथल्या इथे केलेला आहे. तर मुलांना नंतर ते करेक्शन करून दाखवायचं की जेव्हा आपण दोन लाईन म्हणजे जी दुहेरी बुक असते त्याच्यामध्ये जेव्हा लिहितो त्यावेळेला काना मात्रा उक सॉरी काना काना नाही तर उकार आणि मात्रा जे आहेत त्या लाईनच्या खाली येतात. इथे या लाईनमध्ये फक्त आपला वर्ड येतो, तर हा उकार खाली जाणार. ठीक आहे परी प्रेक्षा, हा उकार खाली काढायचा आहे. लांडगा,
लांडगा,
लांडगा, पंखा, पंखा, कारले, कारले, मेथी, मेथी, अभ्यास, अभ्यास, भ अधिक य भ्या, अभ्यास, भला या जोडलंय ना, अभ्यास, कौतुक, कौतुक, झडप, झडप, धावत, धावत.
लांडगा, पंखा, पंखा, कारले, कारले, मेथी, मेथी, अभ्यास, अभ्यास, कौतुक, कौतुक, झडप, झडप, धावत, धावत,
कावळा, कावळा, ससा, ससा, पिसारा, पिसारा.
कावळा, कावळा, ससा, ससा, पिसारा, पिसारा.
तर आता हे सगळे words रीडिंग करून तर झालेले आहेत. याच्यानंतर हे words मुलांना द्यायचे आहेत लिहायला. मिनिमम थ्री टाइम्स, मॅक्झिमम आपण त्यांना फाईव्ह टू टेन टाईम देऊ शकतो किंवा फाय टाइम्स तुम्ही ट्युशन्समध्ये लिहून घ्या, फाय टाइम्स होमवर्कसाठी द्या. आणि अगदी जास्तही मुलांवरती प्रेशर बर्डन द्यायचं नाही आहे की ट्वेंटी टाईम लिहा किंवा ट्वेंटी फाय टाइम्स लिहा, त्याच्याने काहीही उपयोग होत नाही. मुलं काहीही म्हणजे कंटाळून ना कसंही लिहून आणतात, मग तो गुंता जो लिहिलेला आहे ना त्या गुंत्याचा खरंच गुंता होऊन जातो. त्यामुळे ना आपल्याला मुलांना मिनिमम करून घ्यायचं आहे आणि आपल्याकडे असताना रीडिंग वगैरे जास्त करून घ्यायचं आहे. So now you also have to write this words, each word write three times. Okay, चलो, and read and write. If you had any difficulty on reading you can come and ask me. हां, आणि मुलांना जे words नाही आलेले आहेत ते त्यांच्याकडून रीडिंग करून पुन्हा घ्यायचे किंवा मग त्यांना जो वर्ड अडलेला असेल तेव्हा आपण त्यांना तो शब्द जो आहे ना तो आपण पुन्हा पुन्हा वाचून दाखवायचा. असं नाही की एक वेळा वाचून दाखवलं की झालं. तर आपली रिस्पॉन्सिबिलिटी असते की आपण त्यांना प्रत्येक वेळेला ते जेव्हाही आपल्याला विचारायला येतात तेव्हा हेल्प करायची आहे. ओके, चलो टेक प्रेक्षा. हां, start writing now. Three times, three times. तर चला, अशा प्रकारे मी माझ्याकडून होईल ती तुम्हाला हेल्प केलेली आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल. जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे असेच व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल. तर आता मी कंटिन्यू करते ट्युशन्स, कारण मुलं आलेली आहेत आणि लवकरच परीक्षासुद्धा चालू होणार आहे, तर जास्तीत जास्त मुलांकडून करून घ्यायचं असतं. चला, बाय बाय.